आज आम्ही पहिल्यांदाच वंदे भारत एक्सप्रेसने चाललो आहोत शिर्डीला. चला तर मग बघूया ही ट्रेन कशी आहे. आता आम्ही बसून घेतले आमच्या सीटवर आणि लगेचच आला आहे नाश्ता. आम्हाला तिघांना तर खूप जवळची सीट मिळाली, पण पप्पांना मात्र खूप लांबची सीट मिळाली. आम्हाला नाश्त्यामध्ये बटाट्याची भाजी, पुरी, उपमा, दही आणि मफिन एवढे पदार्थ मिळाले होते. पुरी आणि बटाट्याची भाजी तरी ठीक होती, पण उपम्याला काहीच चव नव्हती. शिर्डीला जाण्याचा निमित्त म्हणजे पप्पांचा वाढदिवस. आम्हा सर्वांचीच इच्छा होती एकदा तरी वंदे भारतने शिर्डीला जाण्याची. मस्त वंदे भारतने प्रवास करताना बाहेरचे वेगवेगळे सीन पाहिले आणि आता आम्ही फायनली पोहोचलो साईनगर शिर्डीमध्ये. प्रवास तर छान झाला आणि आता आम्ही निघालो आहोत साईबाबांच्या दर्शनासाठी. साईबाबांचं दर्शन खूप छान झालं. भेटूया पार्ट टूमध्ये. आत्ता आम्ही साईनगरीमध्ये पोहोचलो आहोत. मंदिरामध्ये फोन घेऊन जायला अलाउड नसल्यामुळे आम्हाला आतलं शूट करता आलं नाही. आता मला साईबाबांचं एक गाणं म्हणावंसं वाटतंय. मी निघालो, तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का. मंदिर परिसरातील सर्व देवांचं दर्शन झाल्यावर आम्ही गेलो लाडूचा प्रसाद घ्यायला. इकडचं सर्व फिरून झालं आणि आम्हाला खूप भूक लागली आहे, पण आम्ही हॉटेलमध्ये न जाता साईबाबांच्या संस्थेचं जेवण जेवायला, कारण इकडच्या जेवणाची काही वेगळीच चव असते. आम्ही सर्वजण खूप पोटभर जेवलो. आता ट्रेन आली आहे आणि आम्ही त्याच ट्रेननी पुन्हा घरी जायला निघालो. ट्रेनमधील पुढचा प्रवास पाहूया पार्ट थ्रीमध्ये. Bye bye. आता घरी जाण्याची वेळ झाली आहे आणि आमची ट्रेनसुद्धा आलेली आहे. चला तर मग आत्ता पाहूया आम्हाला संध्याकाळच्या प्रवासामध्ये काय काय फॅसिलिटीज मिळतात. ट्रेनमध्ये चढल्यावर मम्माची आणि माझी मस्ती सुरू झाली. तसं बघायला गेलो तर ही सीट आमची नव्हती, पण थोडा वेळ आम्ही या सीटवर बसलो आणि मस्त एन्जॉय केलं. आता आला आहे संध्याकाळचा स्नॅक्स. स्नॅक्समध्ये आम्हाला मिळालं डुप्लिकेट फ्रुटी, एक वडा, त्यासोबत कॅचअप, चिवड्याचं एक पाकिट आणि चहा. चहा बनवण्यासाठी आता पाणी दिलं आहे. दादाने छान चहा बनवून मम्माला दिला आहे. गरमागरम चहा पिऊन झाल्यावर काही वेळानंतर आलं रात्रीचे जेवण. जेवणामध्ये पनीरची भाजी, मटार पुलाव, वरण, बटाट्याची भाजी, चपाती आणि दही एवढे पदार्थ मिळाले. वंदे भारतच्या पूर्ण प्रवासात खाण्याचे जे पदार्थ होते ते अजिबात चांगले नव्हते. येताना सुद्धा आम्हाला एकत्र सीट मिळाली नाही. वाटलं होतं वंदे भारतची फूड क्वालिटी चांगली असेल, पण तसे अजिबात नव्हते. जेवणानंतर आम्हाला आईस्क्रीम मिळाली आणि असा झाला आमचा संपूर्ण वंदे भारतचा प्रवास.